बोलते ना अजून पण झालं झालं म्हणे. थकली मी खूप. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला थकवा जाणवत असेल.
थकली, खूप थकली, राहू दे. मला चिड, मला रागवायला थकत नाही ती.
तर तुम्ही इथे बघू शकता, सर्व असे आरामात खाली बसलेले आहेत, कारण की लिफ्ट बंद पडली अचानक आणि त्याच्यामुळे वरती जायची कोणाचीच हिंमत नव्हती. सगळे थकून गेले होते आणि मुळात सातवा मजला चढणं खूप अवघड आहे, म्हणून सर्व खालीच बसलेत.
हे झाले किती राहिला?
आणि तुम्हाला कळेनच पुढे की लिफ्ट किती वेळानंतर चालू झाली आणि किती वेळ हे लोक असेच खाली बसलेले होते. तर व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू बघा, तुम्हाला कळेनच.
बोला.
याचं एक्सप्रेशन तर बघ, कसलं बघतोय विचित्र.
हे बघ, खांद्यावर बसलो का? हे तू काय बघते? हे तुझी वाघ.
आणि हा का रडतोय? हा मुलगा का रडतोय ना आम्हाला? ए सोना, ए हा बोलवते स्पंदनला. काय गं? ही चटणी होती बरं. अरे यार, चटणी मस्त आहे भाई, चवीला छान आहे. द्या ना, आहे ना भजी.
एकच एकच हा, एकच एकच. नाही नाही, एक हा ते बस, ते बस. एक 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 समजतं का?
ऍक्च्युली मी बसणार होती, पण काय नाविलाज झालं, नाही तर मी तुमच्याकडे मला खरंच खूप थांबायची इच्छा होती. हम्म. पण काय आता माझा नवरा बसल्यामुळे मला बसावं लागलं. हा घे तू, हे दे दे तुला खीर दे कुशा. हो ए कुशा, मला जाम वाईट वाटलं मग तुझं यार. हिने चार साड्या, तू एकच धोतर रस.
तुला समजायला पाहिजे ना जग.
अरे
उद्या कसं गर्दी राहील, आता काय आज शांतता आहे, टेन्शन नाही आज.
आणि व्हिडिओ उद्या काही व्हिडिओ ना.
काका उद्या व्हिडिओ ना.
हा आता एवढे लोक तिथे कुठे व्हिडिओ काढत बसायचे? त्याच्या अशा कसं आता शांततेत होतील.
आता शांतता आहे. हा.
एक मिनिट थांबा. इकडे ना उजेड येतो ना सर्व. ही दिसत नाहीये ना, ही दिसत नाहीये. थांब, आता परफेक्ट येतोय. मम्मीला बरोबर आले. इकडे बाप्पा थांब, इकडे बघा. हां ओके.
चल मम्मी, श्वेता लगेच घे. हा थांब, हे सर्व आटपल्यावर.
बरोबर आहे की नाही? फोन करते मला अजून इथल्या इथे.
कोणी?
ही पाच तारखेला ये बरं का, मी तुझ्या घरातून मला आमंत्रण पाचला ये.
देऊन दे आता मला. पाय पडून घेते.
ही वास्तुशांतीची पूजा आहे आणि नव चंडी होम पण केला होता. तर तीन दिवस हा कंटिन्यू प्रोग्राम चालू होता आणि आज सर्वांना गेस्टला आज आमंत्रित केलेलं आहे. सर्व कामात आहे इथे. काय करताय का डॉली? किती आरामात बसले कार्यक्रमात. चिल्लर काय आमची मोबाईल खेळते, एक आपला पर्स खेळतोय. प्रांजल, तू काय करते? पॅकिंग करते.
वाट्या वाट्या मोकळे करते.
आणि मुन्ना आज आली असे मुंबईहून.
हाय.
हाय.
आणि हे घ्या मग, हे कट करू नका, माझं तरी कट करू नका.
नाही नाही, माझं मला पूर्ण माझं पूर्ण वाक्य आलंच पाहिजे.
कारण की दाखवा, मी सगळीकडे अशीच बसते, पोरग सांभाळते मी.
Okay okay. तू काय एवढे शांततेत
कुठे शांत आहे मी? शांत नाही.
नाही असं?
तिकडे गोल कर पडली माहिती का? सुना चांगल्या तर बघा, सासूबाई चांगल्या.
किती आवाज आहे ना.
म्हणे हिला राहू दे म्हणे, तू सांग म्हणे, असं थोडी चालतं.
ही माझी आजी, ही काकू प्रियंका, आत्या, या पण आत्या.
तिकडे जायचे ते.
मैत्रिणी मैत्रिणी आहेत त्या. कशी आहे? ए बाबा, मला खरंच खूप बरं वाटलं.
नाही.
बैस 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 झाली मी आता काहीच करणार नाही, माझी मैत्रीण आली.
मग तू काय करणार का होती पण?
ही काहीच
नाही करणार काय होती तू?
उलट मैत्रिणीकडे पण दे बोलायला.
तरी समजी जातच नसतं.
मग तिला घे.
मैत्रिणीकडे पण दे. माझी मैत्रीण आहे.
बापरे.
अहो, तुम्ही खालच्या खाली निघून गेला.
हे सर्वांना रिटर्न गिफ्ट घेतलेले आहे.
गुड न्यूज दे मला.
हो ना. आणि मला
तुला नाही संपल्या बसतो आता. दीपाली इकडे.
बोल.
फोटो काढायचा का? काढ का फोटो काढ का आमचा.
काढला.
ज्योती मावशी.
ये ना गं.
हा ए ऐक ऐक, तू नाव सांगितलं आधी, नाव सांग तिचं आधी.
तुमचं नाव कन्फ्युजिंग आहे दोन्ही. एकतर गुड्डी किंवा डॉली. डॉली मध्ये
ही डॉली आहे.
म्हणजे गुड्डी आणि डॉली फेमस म्हणजे घरामध्ये.
मुन्नी.
ए, तू अंधेरीला होता? हो, मग पुण्यात होता ना तू?
पुणे झाले की चार वर्ष झाले आता इकडे.
पुण्याला शिकायला होता.
नाही ना, मग जॉबला पण होता ना.
जॉब आता मुंबईला.
ए तू काय करतो?
ईस्टला ईस्टला.
हो का, इथे आपल्या इथे?
बाबा माझा नातसून शोधायला सुरुवात करून द्या.
ते नाही करणार आपल्याला.
आम्हाला तेवढंच फंक्शन.
हा तेवढंच फंक्शन.
साड्या साड्या आणि फोटो काढायला.
त्याचा मुलगा माझा आत्ते भाऊ, जीवा भावाचा, हो ना, हो की नाही? आणि हा माझा बहिणीचा मुलगा.
लहानपणापासून एकत्र राहणार.
हा एकत्र होता पण तो आता विसरला, ती गोष्ट वेगळी आहे.
नाही, गो ब- बहीण विसरली.
गप्प बस, गप्प बस.
बहीण फक्त बहिणीला
मी तुझीच वाट. हो तेच म्हणून तर आली भेटायला. ही माझी आत्याची मुलगी आशू, ही आजी, ही आत्या, ही काकू, ही पण काकू आणि ही माझी आजी, ही माझी आत्याची मुलगी टिनू, हा माझा आत्याचा मुलगा हेमंत. अतिशय
माझ्या मामाची मुलगी मी.
आणि ही मामाची मुलगी.
हा, ही मामाची मुलगी.
थोडक्यात चुकली.
आमच्या वहिनी.
नाही, ही- ही ऐक, ही थोडक्यात चुकली तुझी ऍक्च्युली.
मी नाही ती तर पण आता ठीक आहे, मामाची मुलगी.
मामाचीच मुलगी सांग.
मावशीची मुलगी ही दीपा, ही माझी मामाची मुलगी वैशू.
आणि मी मामाची.
हम्म. चलो बाय बाय बाय. हा एक अजून एक फोटो काका. Bye bye bye. तिची जाय हो. हे बघ.
तेव्हा
कोणाचं?
मामाची मुलगी शेणफळे.
हा.
हा माझ्या आत्याचा मुलगा. हा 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 दिंडोरीला असतो
हा, हे मामा
हा.
आणि कोणी दिंडोरीच्या वाटेवर जाणार असेल, काही खायचं प्यायचं असेल त्याच्या नावावर.
हे भरायला काही अडचण नाही, मी भरेल, पण डॉलीच्या नावावर टाकू.
हा, डॉलीच्या नावावर बिल टाक.
काय हरकत नाही आपल्याला, बरोबर आहे की नाही?
हा ते तर आहेच.
आणि जी आता व्हिडिओ करते ना, ती माझ्या मामाची, मोठ्या मामाची मुलगी.
हा. हा.
तिचं नाव काय, आम्ही तिला माई म्हणतो, माई.
ओके.
मी तिला रसिका म्हणते.
आणि ती हो रसिका, पण योग्य नाही असं रसिका म्हणणं योग्य नाही.
ते रसिकाच म्हणतो सर्व मला.
पण मग चुकीचं आहे असं. ए रसिका असं काय?
हा. अगे तू तू बोलून घे ना, ए रसिका.
हे काय म्हणावं? नाही, हे काय म्हणावं, माई म्हणा ना.
नाही कट मारणार बघायचं.
नाही नाही.
जर नाही लाईक तर करत जा, लक्ष देतो. लाईक करत नाही काही नाही.
इथे एवढे विचार एवढे
करतो मी लाईक.
काय दिसत
खालपीठ बिलपीठला सुद्धा लाईक करतो.
आमच्याकडे कार्यक्रमाला आभार.
लेटच असतं सगळ्या.
सर्वीकडे लेटले तुम्ही थोरात, थोडं वळण लावा.
अजिबात बरोबर नाही पूर्ण कार्यक्रम होऊन जातात.
लेट येतात पण नाही, काय नाही, काय कार्यक्रम काय आहे भांड्याला
सगळ्यांच्या सोबत असते.
ती का चिडतीये?
सांगते ना.
का चि- का चिडती ती?
आम्हाला सगळ्या गोष्टींची सवय आहे.
का चिडती ती?
हा हा, हे हे बरोबर आहे.
शोभा नव्हती कार्यक्रमाला. आपण आल्यावर कसं असं असं बरोबर की
तुमच्यामुळे आमच्या कार्यक्रमाला शोभा नसते अजिबात.
ही काय अशी पद्धत आहे?
नाही?
हा, मग काय जेवणाला वेळ आहे ना, मग काकडी खाऊन थोडस.
पाहुण्यांचा सत्कार खाता काय?
पाहुणे नाही तुम्ही, तुम्ही घरचे मेंबर.
नाही. हा
थोरात आल्याशिवाय मजा नाही.
हा, मग ते थोरातांनी लवकर यावं ना. का ग गुड्डी?
लेट इम्प्रेशन.
गुड्डी, थोरातांनी लवकर यायचं ना. थोरात काय मग जोरात असतात.
टाकायचे का उचलायचे?
हा, सलाड आहे, लोणचं आहे, अं, हिरवी मिरचीचा
ते टाके उचलायचे का काय?
ठेचा,
ठेचा, लिंबू, गाजराचा हलवा, पनीर बटर मसाला,
पनीर बटर मसाला,
ए गरम गरम आहे, टाकून ये.
थांब ना, अं, भेंडी फ्राय, फुलके, राईस, डाळ आणि पापड.
भेंडी
असा आमचा मेनू आहे आजच्या कार्यक्रमाचा. हो की नाही? काकडी खातेस? खा.
सुंदर आहे जेवण, अप्रतिम.
हो ना, आपण बसूया ना आरामात. काय ग मेनू? तुला घेतलं मी? बोलू नको, परत घेतलं नाही असं.
हो, म्हणून मी बघितलं ना.
नाही नाही, बाय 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 बाय.
नाही ग, राहू दे, काही नाही होत. लेट झाला मला यायला काका. मी हे पप्पांचे मित्र.
एवढ्या जवळ नको.
अरे वाट समजायला पाहिजे सागर काका या.
चला चला जेवायला चला. कसं आहे जेवण मायामावशी? छान आहे. हे काका, मावशी, ज्योती मावशी, मीना मावशी, प्रांजल, प्रियंका, ही माझी आत्या, ही माया मावशी आणि हा अंश. जेवण कसं आहे बेटा?
मग आज त्यांचं नाव नाही घेतलं.
अय्यो सॉरी आद्या, मी तुला विसरले पिल्लू. का करतो? मी त्याला काकडी काय दिली ग?
कापड दे ना त्याला, खाऊ दे ना.
पापड दे ना नंतर. महत्वाचे कार्यकर्ते जेवणाच्या ठिकाणी असतात नेहमी.
हो, हे नेहमी प्रत्येकाच्या ठिकाणी असतं.
हा नाही, व्यवस्थापक असतात जेवणाचे इथले.
चालेल हो.
ए व्यवस्थित पोटभर उद्या. हो, पोटभर उद्या.
एकदम.
कुशल का? ओ याला जरा जास्त द्या.
हाय.
हाय.
हे सगळे आमचेच कार्यकर्ते. नाही, शूटिंग करते तुमची. हे आमचे हे आमचे कार्यकर्ते सर्व घरातले. हा, लास्ट अँड बेस्ट.
मागे ताट आहे बरं का.
हा,
रडायचं नाही.
काय ग, कसा पडला?
पडला जोरात.
बापरे, आमची चिल्लर घ्या बघ केवढी रडते.
नको काय मावशी.
साक्षी,
चला जेवायला.
चला जेवायला.
काय मेन्यू काय?
जिरा राईस, वरण, तांदळाचा हलवा, पनीरची भाजी, भेंडी मसाला, ठेचा आणि रोटी.
कोणानी ढकललं त्याला?
काय जिजू कोणतं आहे तरी हे दोघं या दोघांची भांडणं चालू होते. लगे बाय पोराचे नाव घेऊन मोकळे होतात.
कोणी पाडलं सांग मला.
वा रे वा, थांब रे.
कोण? अरे बंदन बंधनकडे बोट दाखवतोय तो. कोणी पाडलं?
वा रे वा, आपी ते आपी घे. नको नको रडू, नको रडू ग, नको रडू.
नमस्ते. तुम्ही आमच्याकडे कार्यक्रमाला हजेरी दिल्याबद्दल, आल्याबद्दल असं सुचत नाही मला.
सर्वांचे धन्यवाद.
हा, आम्ही आभारी आहे.
सर्वांचे मनापासून.
फोटो काढ ना. एक मिनिट काढते. ओके, एक महिन्याने मिळेल फोटो.
हा, एक महिन्याने माझ्या मोबाईल मध्ये म्हणून काढ.
हो, गणूला सांग ना.
वस्तू आणणार घरी पुढे घेऊन. ओ रिंकू,
या मामी, या ना.
ओ रिंकू,
अगं कुशल भाऊ नाही.
ओ रिंकू.
ए कुशल कुठे गेला?
नाही आहे इथे.
को
हे घे.
इथंच वस्तू देत आहे, ते वस्तू तरी घेऊन या. रिटर्न द्यायच्या कमीत कमी पाच सात. आपण रिटर्न द्यायच्या
त्या वस्तू नाही का, एक बॅग घेऊन ये, त्याच्यात सर्व वस्तू घेऊन, ते बॉक्स नाही का ते रेड कलरचे, ते घेऊन ये ना खाली.
सात आठ वस्तू घेऊन या, घेऊन या ना.
आता काय करू?
अरे ते मामीच्या
बरोबर आहे ना.
हो जाणार. मग आता तर निघून गेला तर मग चहा पिते ना, चहा चहा पेपर्यंत ही या पिशवीत टाकून दे.
हा मग
हा, पिशवीत घे.
हा अगं ते जाय.
बर आहे बा, बरी माझी मामी बारीक आहे आता.
बारीक झाली मम्मी.
हो ना, तरी तुम्ही बोलतात नाही.
मातीची काडीसारखी झाली.
तुम्हाला दोन खुर्च्या लागतील जिजू.
माचीच्या काडीसारखी झाली.
एक काम करा, या बसायचं तर देऊन दे ना
काय
बॅग ग. ही माझी मामी, छोटी मामी निघाली आता. थांबून जा, तिखट जेवण करून जा. बाय.
आमच्या घरी
घर बदलला ना. बाय. तू चाललास? नको जाऊस रे.
मामाने तिखट जेवण ठेवलेलं आहे त्यांच्या घरी.
हेम्या थांबून जा, हेमा थांबून जा ना. एक खरंच आपण करूया प्लॅन. हा
निजू मामा म्हणे रात्रीचं तिखट जेवण आहे, जाऊ नका कोणी म्हणे.
त्यांचं केलेलं ऑलरेडी. मी आज पंधरा
त्या घरी का?
हा.
पाच वर. बापरे,
पहिल्यांदा हा गुंड्या राग भरलाय माझा.
कोण गुंड्या?
हा माझा गुंड्या आहे.
हा बा बाय. तुम्ही त्या गाडीत चालला का? चला बाय. पावभाजी करून ठेवा यशस्वी, पावभाजी.
काय रे चालला?
Bye Priyanka, Kanishka bye. ही कोणाची गाडी आहे?
राम राम कर.
Bye Dolly.
Bye. Ram राम कर.
माझं पिल्लू चालला तू, तू चालला
घालू
राम राम कर.
बाबू.
काय?
जमेल का तुला?
नाही नाही.
पकड, मी घालते. चल. ये इकडे ना, ए. हो जाते डॉली, त्याची गाडी किती फास्ट जाते. कोणाच्या? केतनच्या घरापर्यंत. ओके, आता मी घालू का?
तुम्ही
गाडी निघाली म्हणजे मोबाईल पाहिजे.
हा, ते सवय झाली ना मामीला, गाडीत बसला कोणतरी बाय केलं पाहिजे. हा हो,
करता येईल असं.
मामा.
घरी एक जण घरी, एक जण इकडे.
चलो बाय.
मामी तरी आली तर मामा नाही आले.
चल केतन.
चला बाय.
अशा प्रकारे बरेचसे पाहुणे आता गेले आहेत. आता आम्ही वरती चाललोय. बघूया, आहेत पाहुणे, त्यांना टाटा बाय बाय करून येतो.
वरती पण आहेत अजून.
हा बोल ना.